शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण माझ्या माझे बघत आहे ते सोयाबीन पीक आहे. तर या पिकाला साधारण आता 25 ते 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि या स्टेजमध्ये आपल्याला पहिली फवारणी कोणची घ्यायची आहे त्याच्याबद्दलच मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, प्रथम म्हणजे आपण बघूया आपल्याला केमिकलची याच्यावर कोणती फवारणी करता येईल. तर केमिकलमध्ये शेतकरी बांधवांनो, कीटकनाशक जर आपल्याला घ्यायचं झालं तर याच्यावर जर चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसत असेल, ज्याला की आपण गावरान भाषेत शेंडाळी म्हणतो, तर त्याच्यासाठी आपल्याला बीटा सायहॅलोथ्रीन घटक असलेलं बायर कंपनीचं सोलोमन किंवा थायमिथोक्झॉम आणि लॅमडा घटक असलेलं आपलं सिजेंटा कंपनीचं जे हे येते अलिका, त्याच्या तत्सम स्वरूपाचं आपण इतर कंटेंटवालंसुद्धा कीटकनाशक घेऊ शकता. आणि इतर जर आपल्याला गॅस पॉयझन जर घ्यायचं झालं शेतकरी बांधवांनो, तर त्याच्यामध्ये आपण प्रोफेनोफॉस प्लेनमध्ये जे येते ते सुद्धा घेऊ शकता किंवा प्रोफेनोफॉस 40 आणि सायपर 4% असं कीटकनाशक आपण घेऊ शकता आणि प्लेनमधलं 20%मधलं आपण क्लोरोसुद्धा याच्यासोबत घेऊ शकता. आणि शेतकरी बांधवांनो, बुरशीनाशक जर घ्यायचं झालं तर कोणत्याही चांगल्या ब्रँडेड कंपनीचं आपण कार्बनडेझम आणि मॅनकोझेब असं कॉम्बिनेशनमधले असलेलं कीटकनाशक किंवा प्लेन कार्बनडेझम किंवा प्लेन मॅनकोझेब किंवा प्लेन सस्पेन्शन जर कॉन्सन्ट्रेशनमधलं बुरशीनाशक घ्यायचं झालं तर आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यात झायरम किंवा इतर जे ज्यांची सोयाबीन आता फुल अवस्थेत असेल, जसं की 9560 झाली, 9305 झाली, त्यांनी प्रायक्झर या बुरशीनाशकाचा उपयोग केला तरी चालून जाईल, ज्याच्यात की पायराक्लोस्ट्रोबिन हा कंटेंट असतो. तर शेतकरी बांधवांनो, याच्यात आपल्याला जर ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन कमी वाढलेली असेल किंवा तिला कमी ब्रांचिंग असेल किंवा काळोखी कमी असेल, त्यांनी काय करायचं आहे, कॅनबायोसिस कंपनीचं ताबा अँटीस्ट्रेस म्हणून एक टॉनिक येते किंवा PI इंडस्ट्रीजचं बायोव्हिटा एक्स म्हणून एक टॉनिक येते किंवा इफकोचं सागरिका म्हणून एक टॉनिक येते. या तिन्ही टॉनिकपैकी आपण एक टॉनिक या फवारणीमध्ये घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना याच्यात वरखत घ्यायचं झालं तर वरखत सहसा याच्यात घ्यायचं टाळायचं, कारण की वरखत जे असते हे जे बाकीचे जे आपले औषधी असतात त्यांचा थोडासा पॉवर कमी करण्याचं काम करते. आणि ह्युमिक ॲसिड ज्या शेतकऱ्यांची जमीन जवळपास 50%पेक्षा काळी असेल, म्हणजे ते ज्यांचं आगात म्हणजे ज्यांचं पीक साधारण 30-40%पर्यंतच जमीन झाकत असेल त्यांनीच ह्युमिक ॲसिडचा उपयोग करावा. आणि शेतकरी बांधवांनो, जर पावसाचं वातावरण असेल तर निश्चितपणे आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर प्रति पंपाला 5 मिलीच्या हिशोबाने वापरून फवारणी करावी. तर शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.